भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणाऱ्या ग्वाल्हेर येथील अनिल मिश्रा नावाच्या जातीयवादी व्यक्तीला व समाजात जातीय तेढ निर्माण करणाऱ्या त्याच्या साथीदारांना तत्काळ अटक करावी या प्रमुख व इतर संविधानिक मागण्यांसाठी नांदेड येथे सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता संविधान संरक्षण समितीतर्फे संविधान क्रांती महामोर्चाचे आयोजन केले आहे. हा मोर्चा महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून निघेल व नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकेल. या संदर्भात पत्रकार परिषदेत आयोजकांनी आज रोजी सायंकाळी 5:15 वाजताच्या दरम्यान नांदेड शहरातील पीपल्स कॉलेज येथे आयोजित पत्रकार परिषदेत सदरची ही सविस्तर माहिती दिली आहे.
संविधान क्रांती महामोर्चा हा संविधान संरक्षण समितीच्या वतीने काढलेला आहे. अनिल मिश्रा नावाची जात्यांध व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करते आहे, संविधान निर्मितीच्या संदर्भातल्या इतिहासाचा संभ्रम निर्माण करते आहे आणि अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत दलितांना तुच्छ लेखणं, बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणं यासारखा गुन्हा करत आहेत आणि या समतावादी देशामध्ये ही अत्यंत गंभीर बाब आहे. ही बाब लक्षात घेऊन त्या व्यक्तीला तात्काळ अटक झालं पाहिजे, त्या प्रवृत्तीला अटक झालं पाहिजे आणि तिला शिक्षा झाली पाहिजे आणि समतावादी दिशेनं देश गेला पाहिजे. ही आजची आपली जी संविधानिक भूमिका आहे ती भूमिकाच कायम राहावी यासाठी असल्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये संविधान संरक्षण समितीच्या वतीनं संविधान क्रांती महामोर्चा काढलेला आहे. हा संविधान क्रांती महामोर्चा महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना, पुतळ्याला हार अर्पण करून 10 तारखेला 11 वाजता निघणार आहे. या समितीच्या वतीनं मी सर्वांना आवाहन करतो की सर्व समतावादी, आंबेडकरवादी आणि परिवर्तनवादी मंडळींनी या मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येने सहभागी व्हावं आणि इथल्या विषमतावादी, अहंकारी, शोषक अशा प्रकारच्या प्रवृत्तींना धडा शिकवावा.
जय जिजाऊ. मी डॉक्टर भारती बडवाई, जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र राज्याचे प्रदेश प्रवक्ता आहे. खरे तर फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच विटंबना होत नाही, तर आतापर्यंत अनेक महापुरुषांची विटंबना होत आलेली आहे. मागे अगदी देशाचे राज्यपाल भगतसिंग कोठारी यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज असेल, महात्मा फुले असेल यांची विटंबना केली आणि त्यावेळी भगतसिंग कोश्यारी राज्यपाल पदावर असले तरी त्यांची हकालपट्टी या महाराष्ट्राने केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र आणि इतर देशाच्या लोकांनी सुद्धा हे विसरता कामा नये. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अतिशय घृणास्पदरित्या अनिल मिश्रा नावाचा एक व्यक्ती बोलण्याची हिंमत कशी करतो? चालू न्यायालयामध्ये म्हणजे न्यायालयामध्ये चालू कामकाजामध्ये एक वकील न्यायाधीशांवर बूट फेकतो, ही हिंमत येते कुठून? एक सर्वसामान्य व्यक्ती एवढी हिंमत करू शकत नाही. यांच्या मागे जे राजकीय पाठबळ आहे याला कुठेतरी म्हणजे थांबवलं पाहिजे आणि याला कुठेतरी आळा बसावा याच्यासाठी आहे. आता बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया आल्या, मोर्चे होऊन काय होणार आहेत, मोर्चांनी काय काय करून दाखवले आजपर्यंत आपण पाहिलेलं आहे. आणि मोर्चा कशासाठी आहे, तर अटल बिहारी वाजपेयी यांनी एक कविता गायली होती पुष्यमित्र शुंग यांची, कल तक केवल अंधा राजा अब गुंगा बहरा भी है.
कल तक केवल अंधा राजा, अब गुंगा बहरा भी है, ओठ सी दिए है जनता के, कानों पर पहरा भी है. कानावर ज्या पट्ट्या बांधलेल्या लोकांचे, जनतेचे जे ओठ शिवले गेले आहे ते ओठ कुठेतरी त्यांना वाचा मिळावी, त्यांना कुठेतरी चालना मिळावी, त्यांनी आवाज उठवावा. आणि हा आवाज एकसंधरित्या जर उठला गेला, एकत्ररित्या जर उठला गेला तर नक्कीच कुठेतरी सरकारच्या कानावर तो आपटेल आणि कुठेतरी सरकारला जाग येईल ही भाबडी आशा घेऊन आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावर उतरणार आहोत. तर मला वाटतं की या मोर्चात सहभागी कोणी व्हायचं आहे तर उद्या 10 तारखेला हा मोर्चा आहे. मोर्चाची सुरुवात महात्मा फुले पुतळा यांना अभिवादन करून आम्ही तो मोर्चाला सुरुवात करणार आहोत. तर मला वाटतं लाखोच्या संख्येनं आपण यायला पाहिजे. लाखो आकडा खरं तर खूप कमी होतो, कारण ज्या डॉक्टर बाबासाहेबांचा अवमान झालाय ते डॉक्टर बाबासाहेब म्हणायचे मी प्रथम भारतीय आणि शेवटीही भारतीय. म्हणून मग या मोर्चाला फक्त बहुजन समाजानेच नाही, म्हणजे बहुजन समाजाने तर येणं भागच आहे, पण भारतीय म्हणून जन्माला आलेल्या प्रत्येक भारतीयाने जो संविधानावर आज चालतो, कारण संविधान हा आमचा खरं तर धर्मग्रंथ आहे असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. संविधानामुळे मी आज इथे बोलू शकते, आपण इथे बसलोय म्हणून संविधान ज्याच्या ज्याच्या उपयोगात पडतं त्या प्रत्येक भारतीय नागरिकाने या मोर्चात सहभागी व्हायचे. आणि महिलांना मी विनंती करते की लाखोच्या संख्येत, कारण आज नाही तर मग उद्या कधीच उगवणार नाही, उद्या आपल्यावरही ही वेळ येऊ शकते, म्हणून आपण सगळ्यांनी लाखोच्या संख्येनं सहभागी व्हायचंय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.